चेन्नई इथे सुरू असलेल्या स्क्वॉश विश्वचषक स्पर्धेत भारतानं गतविजेत्या इजिप्तचा 3-0 असा दणदणीत पराभव करत अंतिम फेरीत प्रवेश केलाय. यजमान भारतानं ही ऐतिहासिक कामगिरी करत स्क्वॉश विश्वचषकातील आपली आतापर्यंतची सर्वोत्तम कामगिरी नोंदवली आहे. यापूर्वी 2023च्या आवृत्तीत भारतानं कांस्यपदक पटकावलं होतं. उपांत्य फेरीत वेलवन सेंथिल कुमारनं जागतिक क्रमवारीत 96व्या क्रमांकावर असलेल्या इब्राहिम एल कब्बानीचा 3-0 असा सरळ सेटमध्ये पराभव करून भारताला आघाडी मिळवून दिली आहे. त्यानंतर 17 वर्षीय युवा खेळाडू अनाहत सिंगनं नूर हेकलवर 3-2 अशी संघर्षपूर्ण मात करत आघाडी भक्कम केली. भारताचा अव्वल मानांकित खेळाडू आणि जागतिक क्रमवारीत 29व्या क्रमांकावर असलेल्या अभय सिंगनं ॲडम हवालचा 3-1 असा पराभव करत भारताचा विजय निश्चित केला. दुसऱ्या उपांत्य सामन्यात हाँगकाँगनं जपानविरुद्ध 2-0 अशी पिछाडी भरून काढत बरोबरी साधली आणि अंतिम फेरीत स्थान मिळवलंय. तर स्क्वॉश विश्वचषकाच्या जेतेपदासाठी भारत आणि हाँगकाँग यांच्यात आज अंतिम सामना रंगणार आहे. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातील 5 सामन्यांच्या T20 मालिकेतील तिसरा